Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजलेत साडेनऊ आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. शिवांश अद्विक दोघे जण उठले. तिकडे बघा, इकडे आहे अद्विक आणि इकडे आहे शिवांश, आपापले खेळत आहे. आणि शिवांशला ख्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या तर निवांतच आहे. एकोणतीस तारखेपर्यंत सुट्टी आहे, तीस तारखेला स्कूल आहे. मिस्टर अजून ऑफिसला गेलेले नाही. त्यांनी याही वर्षी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतला तर ते तिकडेच गेले आहे. सकाळी सकाळी मला व्हिडिओ बनवता आला नाही, तर मिस्टरनं सकाळी साडेपाचलाच गेले. त्यांचा तो टायमिंग होता, सहाचा टाईम असेल शायद मॅरेथॉन स्पर्धेमध्ये धावण्याचा. तर साडेपाचलाच घरातून निघाले होते आणि सोबतचे जे काम करणारे आहेत त्यांच्यासोबतचे मित्रमंडळी तर ते सुद्धा होते. तर असे सगळेजण मिळून गेले ते मॅरेथॉन स्पर्धेमध्ये. तर साडेनऊ वाजले, अजून ते घरी आले नाही. माहीत पडेल आता किती वाजेपर्यंत ते घरी येतात ते. तर शिवांश आणि अद्विकच्या मस्त्या सुरू आहे. जी वस्तू अद्विकला दिली ती वस्तू शिवांशला पाहिजे आणि जी वस्तू शिवांशनी शिवांश जवळ असेल तेच वस्तू अद्विकला पाहिजे. ती बघा दादा करताय, तो खडू घेतलाय आणि तो याच्यावरती लिहित आहे. अद्विक तोंडात घालायची नाही. अद्विकने त्या दिवशी काय कारनामा केला सांगते तुम्हाला. अद्विकने त्या दिवशी स्वतःला गॅलरीमध्ये कोंडून घेतलं होतं. टी व्हीजवळ मी इथे त्याला जेवण चारत होते आणि तो जेवण करता करता गॅलरीमध्ये गेला नेहमीप्रमाणे. आणि मला वाटलं की आता तो गाडीवरती उभा राहून तिकडे बघेल, तर त्यांनी तिकडे बघायचं सोडून गॅलरीचा दरवाजा लावून दिला आणि तिकडनं कडी लावून घेतली. आता कडीला त्याचा हात पुरते, कडी लावून घेतली. मग मग दरवाजाची कडी त्याला काढताच आली नाही, ती कडी निघतच नव्हती. मग पर्याय नव्हता, मग मिस्टरांना फोन केला. मिस्टर ऑफिसमधून आले, म्हणजे चौथ्या मजल्यावरती आम्ही राहतो, मग आमच्यावरतीच टेरेस आहे, टेरेसच्या भोवती ग्रिल आहे लावलेली. तर मग त्या ग्रिलला पाळण्याची दोरी सोडली होती आम्ही. ही पाळण्याची दोरी दोरी सोडून मग ही दोरी घेऊन ग्रिलला बांधली, तिथून मग उतरले गॅलरीमध्ये आणि मग तो दरवाजा काढून अद्विकला आम्ही काढलं. असं केलं होतं त्या दिवशी. इतकी भयानक परिस्थिती अद्विकने आमची केली होती, आम्ही इतकं घाबरलो होतो. गेला ना, इतका रडत होता, इतका रडत होता, तो रडून रडून बेजार झाला. शेवटी मग त्याला आम्ही तिथून काढलं. तर गॅलरीच्या दरवाजाला तिकडनं कडी आहे, तर मग ती कडीनं आता काय केलं, हे बघा अशी इथे पॅक करून घेतली. म्हणजे आता ही ना निघत पण नाही आणि लावता पण येत नाही. म्हणजे दरवाजा लागला तरी ही आता कडी लागणार नाही. काय झालं आता, ही कडी ना आतमधून ही कडी लागत नाही, कारण तो ओढून धरावा लागतो दरवाजा आणि आतमधून लावावा लागतो. ही कडी आतमधून सहजासहजी लागत नाही, पण ही कडी ना अशी दरवाजा लोटल्याबरोबर आपोआप सरकायची. याने ती कडीने स्वतःच्या हाताने लावून घेतली. त्याच्यानंतर अजून जास्त भीती निर्माण झाली. ती बघा चिकटपट्टीने कडी जी आहे ती चिपकवून टाकली. तशी ती काढूनच टाकायचा विचार होता पण निघाली नाही, म्हणून मग चिकटपट्टीने ही चिपकवून टाकली. त्याच्या आधी सुद्धा ही कडी चिपकवून घेतली होती, पण शिवांशने याची चिकटपट्टी काढून टाकली. तर आता एकटा घाबरतो अद्विक इथे यायला गॅलरीमध्ये त्या दिवशीपासून, आणि आता दरवाजा लावला तरी भीतो.
चला तर मग आता कामं वगैरे आवरत आहे. सकाळी मुलं उठली की मग त्यांचंच आवरत बसावं लागतं, किती वेळ जातो मुलांच्या मागे त्यांचं आवरण्यामध्ये, आणि सोबत घरातले सुद्धा कामं आवरत आहे. तर आता मिस्टर येतील थोड्या वेळामध्ये मॅरेथॉन स्पर्धेवरून धावून, तर तेव्हा तुमच्यासोबत शेअर करते. त्यांना टी शर्ट वगैरे मिळाली होती मॅरेथॉन स्पर्धेची, तर तेच घालून गेले होते. आता ते येतील मग तर शेअर करतेच तुमच्यासोबत. शिवांश आणि अद्विकचे केस खूप वाढले आहेत आणि गावाला जायच्या आधी त्यांची hearcut करून आणायचे. मिस्टरांना नाही वेळ मिळत आहे, ते म्हणाले तर मग आता मलाच घेऊन जावं लागणार शिवांश अद्विकला सलूनमध्ये आणि त्यांची hearcut करून घेऊन येते आज. तर आता सकाळची कामं थोडेफार आवरले, थोडेफार आवरायची बाकी आहे. आता स्वयंपाक करायचा आहे, मुलांना भुका लागणार तर स्वयंपाक करायचा आहे. इकडे भांडी वगैरे घासून ठेवली आहे, फक्त आता स्वयंपाक करायचा बाकी आहे आणि मग मुलांना hearcut करायला घेऊन जायचे. तर चला पटापट आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर मी हे चणे ना काल भिजायला टाकले होते, तर मी आताच्या स्वयंपाकामध्ये करणार आहे चण्याची भाजी, पातळ रस्स्याची, आणि आम्हाला आवडते घरामध्ये सगळ्यांना. गावाला जायचं आहे म्हणून या हप्त्यामध्ये भाजीपाला चांगला नाही म्हटलं, घरातले कडधान्य वगैरे याच्याच भाज्या कराव्या. आणि मग टमाटर मिरच्या कोथिंबीर होत्या, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला बाकीचं नसलं तरी चालते, भाजीपाला नसला तरी चालते, घरात आहे बाकी कडधान्य वगैरे त्यातूनच आपण करू. तर चणे भिज चणे जे भिजवून घेतले ना ते इथे पातेल्यामध्ये घेऊन घेतले, शिजायला ठेवून देते इथे कुकरमध्ये. वरण टाकणार नाही त्याच्यामुळे मग म्हटलं चणे आणि भात शिजायला ठेवून देते कुकरमध्ये. चणे पण होऊन जाते कुकरमध्ये आणि भात पण होऊन जाते कुकरमध्ये एकत्र. आज ना जरा उशीरच झाला होता उठायला, कारण तो सुट्ट्या लागल्या, शिवांशला निवांतच म्हटलं उठावं आणि मग निवांतच कामं करावे. तर आता कुकर होईपर्यंत चपात्यांचं पीठ मळून चपात्या करून घेते. आणि चण्याची अशी पातळ रस्स्याची भाजी करते ना, तर त्याच्यासाठी वाटण लागणार, भाजलेला कांदा, खोबरं, लसूण, जिरे याचं वाटण लागणार आणि टमाटरसुद्धा त्यात टाकणार आणि त्याचं वाटण बनवणार आहे. तर चला मग मी चपात्यांचं पीठ भिजवून चपात्या पण करून घेते. चण्याच्या भाजीसाठी जे वाटण लागणार आहे कांदा, खोबरं, लसूण, जिऱ्याचं ते सुद्धा वाटून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. पप्पा आले, मिस्टर आले आत्ता. थकले बघा. काय भेटलं? मेडल भेटलं का? मेडल भेटलं मॅरेथॉन. हे बघा, हे बघा, मागच्या वर्षी वेगळी होती टी शर्ट आहे ना मंगेश? हे बघा मिस्टर आलेत मॅरेथॉन स्पर्धेवरून, अद्विकच्या गळ्यात घातलं मेडल. पाहू दे मंगेश हे काय? हा इथे नाव आहे, इथे नंबर आहे मॅरेथॉन स्पर्धेचा आणि इथे मंगेश सगळे नाव आहे. तर मागच्या वर्षी सुद्धा भाग घेतला होता मिस्टरांनी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आणि याही वर्षी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मिस्टरांनी भाग घेतला. एक नुकतेच आले आत्ता आणि आता ते फ्रेश होणार, कारण तर त्यांना ऑफिसला पण जाय जायचं आहे ना. तर आता कुकर पण झालं आणि भात आणि चणे शिजून तयार आहे. चणे शिजले. चला आता भाजी फक्त फोडणी द्यायची बाकी आहे आणि भाजीसाठी ना वाटण सुद्धा वाटून घेतलंय आणि याच्यामध्येच मी आता चण्याची भाजी फोडणी देणार आहे. तेल चांगलं गरम झालंय कडकड.
तीन किलोमीटरची होती ना मागच्या वेळेस? किती किलोमीटरची होती? पाच.
एकवीस किलोमीटरची होती, दहा किलोमीटरची होती.
अच्छा, तुम्ही तीन किलोमीटरवाल्या याच्यात घेतला.
हम्म.
म्हणजे वेगवेगळ्या किलोमीटर च्या स्पर्धा होत्या आज, पण यांनी तीन किलोमीटरच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला. दोन मेडल झाले मॅरेथॉन स्पर्धेचे. हा, मागच्या वर्षी ते आणि आताचे. मिस्टर तयारी करत आहे. येताना नाश्ता करून आले म्हणताय, तर ते म्हणताय की जेवण करून मी जाणार नाही आणि डबा पण देऊ नको, कारण का भरपूर नाश्ता केलाय त्याच्यामुळे. तर तेलामध्ये मसाला झालाय. आता ना सुके मसाले टाकून देते, तिखट, मीठ, हळद. सुके मसाले सुद्धा तिखट, मीठ, हळद ते सगळं टाकून दिलं. आता फक्त चणे टाकायचे बाकी. आता शिवांश, मी आणि अद्विक आम्ही तिघं जण आहोत, तर त्याच्यामुळे जास्त भाजी करत नाही, जास्त पातळ भाजी करत नाही. ये इकडे, पप्पाला बाय कर. बघ कुठे पप्पा, ऑफिसला चालले पप्पा.
बाय शू अदू.
बाय करा पप्पाला, बाय. चला.
बाय.
हळूहळू हळूहळू लागन दादाला. दार लावून दे शिवांश. चला तर आता मिस्टर गेलेत ऑफिसला आणि मलाही घरातलं तर थोडेफार काम आवरायचे बाकी आहे. आता मुलांना पहिले तर थोडं थोडं खाऊ घालते आणि अंघोळीच्या आधीच त्यांना hearcut करायला घेऊन जाते, कारण तर डबल डबल कपडे होणार नाही मुलांचे. आणि hearcut केल्यानंतर अंघोळ करावीच लागते मुलांची. मग काय भाजी झाकून ठेवली, उकडत आहे आणि आता इकडचं आवरून घेते आणि त्यानंतर बोलते. तर आता सगळा स्वयंपाक झाला आहे आणि इकडे ना चण्याची भाजी तयार आहे. चण्याची भाजी बनवून तयार आहे. बघा किती मस्त तर्री आली आहे भाजीला. आणि अशी भाजी ना खूप आवडते मला, तर खूप आवडते, भाकरीसोबत खूप आवडते, पण नशीब भाकर मला खायला मिळत नाही. कोथिंबीर वगैरे टाकून दिली, मस्त मसाले वगैरे टाकून दिले आणि ते बघा भाजी मस्त तयार आहे. आणि आता थोडंसं आवरायचं बाकी आहे. गॅस ओटा तर आवरून घेतला, पण स्वयंपाकाची भांडी बाकी आहे, तर ती आता नंतर घासते. आधी ना मुलांना थोडं थोडं खाऊ घालते, कारण ते hearcut करायला घेऊन गेले की तिकडनं यायला थोडासा उशीर होणार. गर्दी पण असते सलूनमध्ये, पण थोडं थांबावं पण लागणार, लगेच गेल्या गेल्या नंबर लाग लागणार पण नाही. लाग गर्दी नसेल तर लागून जाणार आणि गर्दी असेल तर मग लागणार नाही, थोडं थांबावं पण लागणार. म्हणून मग तितका वेळ मुलं भूक धरून राहणार नाही, म्हणून म्हटलं की थोडंसं नाश्ता पण केला नाही सकाळी मुलांसाठी, काही थोडासा उशीर पण झाला होता उठायला, त्याच्यामुळे म्हणून म्हटलं स्वयंपाक करून घेते सरळ सरळ आणि खाऊ घालते आणि मग hearcut करायला घेऊन जाते. तर आता मुलांना वगैरे जेवण खाऊ घातलं, तर त्यांचं जेवण वगैरे करून झालं आणि सोबत थोडेसे काम होते ते आवरून घेतले. म्हणजे जेव्हा स्वयंपाक केल्यानंतरची भांडी वगैरे घासायची होती ती घासून ठेवली आणि मी स्वतः फ्रेश झाले. आता मुलांना hearcut करायला घेऊन जाते. तर इकडे बघा शिवांश आणि अद्विक निघाला. घातली सँडल? ओके चला मग. इकडे बघ शिवांश सलूनच्या बाहेर बसलाय. हाय करा तू. बाय बाय. शिवांश तू कर हाय.
शिवांश. तर शिवांश अद्विकला hearcut करून घरी घेऊन आले आणि आता त्यांना दोघांनाही बाथरूममध्ये पाठवलं, कारण त्यांच्या अंगावरती होते केस. तर म्हटलं तुम्ही दोघेजण बाथरूममध्ये बसा, मी तोपर्यंत गरम पाणी करते. तर आत्ता चालू नुकतंच अद्विकने खूप त्रास दिला, hearcut व्यवस्थित करू दिली नाही. आता तरी बे बऱ्यापैकी झाली चांगली आणि शिवांशी तर चांगली झाली. आता त्यांच्या आंघोळी वगैरे करून देते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता बघा ह्या दोघांची मस्त अंघोळ करून झाली आहे आणि अद्विकची अशी hearcut केली, अजिबात hearcut करू देत नव्हता तरी कशी तशी करून घेतली त्याची hearcut. आणि शिवांशी अशी hearcut केली, इकडून दाखव शिवांश, अशी छान केली. तर चला गावाला जायच्या आधी मुलांचे hearcut करायच्या होत्या, त्या आता करून घेतल्या. तर माझं जेवण करायचं बाकी, मी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आणि मुलांना थोडं भरवलं होतं सकाळी, तर परत आता दुपारी थोडं थोडं त्यांना खाऊ घालते आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत जेवण करते. सकाळी तर सगळे कामं आवरून मी गेले होते, फक्त कपडे धुवायचे बाकी होते, कारण तर मुलांचे आता कट hearcut करून आल्यानंतर मुलांचे पण कपडे पडले होते, तर मग म्हटलं की एकत्र धुवायला होते, म्हणून मग आता आल्यानंतर वॉशिंग मशीनला लावून दिले होते. आता ते धुत आहे. वॉशिंग मशीनचा टाईम आता परत दीड तासाचा राहिला, तर दीड तास लागणार तिला धुवायला कपडे, तर तोपर्यंत माझं मुलांचं परत जेवण होऊन जाते. तर हा व्हिडिओ ना मी इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.